नमस्कार मित्रांनो, अंतर्मनात चाललेला संघर्ष खरंच जीवघेणा ठरतो. तो ना कोणाला समजून सांगता येतो ना कोणी समजून घेतं. स्वतःची लढाई आहे, स्वतःलाच लढावी लागते. हे आयुष्य तेव्हा देखील खूप सुंदर वाटतं जेव्हा एखाद्याच्या चेहऱ्यावरती हसण्याचं कारण तुम्ही असता. आयुष्यात या दोन गोष्टी तुटण्यासाठी बनलेल्या आहेत. एक म्हणजे श्वास आणि दुसरं म्हणजे सोबत. श्वास तुटला तर इन्सान एकदाच मरतो, पण साथ सुटली तर इन्सान प्रत्येक वेळी मरतो. एका पुरुषाने दुनियातील किती जरी ताकद लावली तरी ते स्त्रीशिवाय फक्त एक घर उभं करू शकतो, पण आनंदाने भरलेलं घर नाही. सुंदर चेहरा कधी कोणाचं मन जिंकत नाही. मन जिंकण्यासाठी तुमचा स्वभाव, तुमचा दिमाग आणि तुमचा समजून घेण्याचा आकडा पण तसाच असायला पाहिजे. प्रेम करण्यासाठी ना कोणत्या मर्यादा असतात ना कोणतं वय. प्रेम जेव्हा होतं तेव्हा बेशुमार होतं. प्रेम फक्त प्रेमी आणि प्रेमिकांमध्येच केलं जात नाही, तर ज्या नात्यामध्ये मोह, आपलेपणा, लगाव, एकमेकांशी जुडाव असतो तिथं प्रेमाचा अधिकार नक्कीच विराजमान असतो. जिथं तुमची किंमत नाही तिथं जबरदस्तीने प्रेम प्रदर्शित करू नका मित्रांनो, कारण असं करण्याने तुमच्या भावनांना नक्कीच दुःख पोहोचेल. सुंदर विचार आणि सुंदर व्यवहार व्यक्तीच्या मनावर छाप पाडतात. चेहऱ्याचं काय आहे मित्रांनो, ते वेळेनुसार खराबच होत जातो. काही व्यक्ती आपल्या जीवनात अशा पण असतात ज्यांचा फोटो बघून आपलं मन आणि आपल्या डोळ्यांना समाधान मिळतं. चांगला व्यक्ती तो नाही जो दिसायला खूप सुंदर आहे, या उलट चांगला व्यक्ती तो आहे जेव्हा तुम्हाला त्याची गरज असते तेव्हा तो तुमच्यासोबत असतो. जगातील सर्वात सुंदर गिफ्ट म्हणजे एखाद्याची मनापासून आठवण काढणे आणि त्याला हे जाणीव करून देणे की तो माझ्यासाठी किती स्पेशल आहे. एक सभ्य पुरुष आणि गुणवंत स्त्री दोघे मिळून एक सुंदर, खुशहाल आणि शांत घराचं निर्माण करू शकतात. जर कोणी तुमच्यावर खरंच प्रेम करत असेल तर त्याची इज्जत करा. माहिती आहे का? कारण खरं प्रेम करणाऱ्या व्यक्ती खूप कमी लोकांना नशिबात असतात. जर एखादी स्त्री तुमच्यावरती फिदा आहे आणि तुमच्याबरोबर नातं जोडू इच्छित आहे तेव्हा ती हे दोन इशारे नक्कीच करते. पहिला म्हणजे ती तुमच्या नजरेला नजर मिळवते आणि दुसरं म्हणजे ती स्वतः तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं चॅनल नवीन आहे तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहा ही विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.